नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
ट्रान्सफॉर्मर चोरी प्रकरणाचा उलगडा. वाघोलीत एकोणीस वर्षीय आरोपीला दोन लाखांच्या तांब्याच्या तारांसह केले जेरबंद. वाघोली आणि लोणीकंद परिसरात गेल्या काही आठवड्यांपासून ट्रान्सफॉर्मरमधील तांब्याच्या तारा चोरीच्या घटनांनी महावितरणला अक्षरशः हैराण केले होते. अखेर गुन्हे शाखा युनिट सहाने या प्रकरणाचा छडा लावत एक मोठी कारवाई केली असून अंशुमन रामकेवल यादव, वय एकोणीस वर्षे, राहणार शिरूर बायपास रोड, पुणे या युवकाला अटक करण्यात आली आहे. त्याच्याकडून तब्बल दोन लाख रुपयांच्या तांब्याच्या तारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे चार वेगवेगळ्या चोरींचा उलगडा झाल्याचे पोलिसांनी सांगितले. गुन्हे शाखा युनिट सहाचे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. नियमित गस्तीदरम्यान अंमलदार ऋषिकेश ताकवणे यांना गुप्त माहिती मिळाली की वाघोली परिसरातील ट्रान्सफॉर्मर चोरींमध्ये सामील असलेला अंशुमन यादव शिरूर बायपास रोडवर फिरताना दिसला आहे. तत्काळ छापा टाकून त्याला ताब्यात घेण्यात आले. सुरुवातीला आरोपीने पोलिसांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, मात्र चौकशीत त्याने शेवटी कबुली दिली की तो आणि त्याचे साथीदार रात्रीच्या वेळी दुर्गम भागातील ट्रान्सफॉर्मरचे कव्हर फोडून तांब्याच्या वळकटी चोरी करीत असत. नंतर त्या तारांना स्क्रॅप स्वरूपात विकून रोख रक्कम मिळवत असत. तपासादरम्यान पोलिसांनी आरोपीच्या सांगण्यावरून चोरीचा दोन लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. अंशुमन यादवकडून वाघोली पोलीस ठाण्यातील दोन, लोणी काळभोर आणि लोणीकंद ठाण्यातील प्रत्येकी एक असे चार गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांनी सांगितले की अंशुमन यादव हा केवळ एकोणीस वर्षांचा असूनही चोरीच्या टोळीत सक्रिय होता. त्याचे आणखी काही साथीदार फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. चोरी केलेल्या मालाची विक्री कुठे आणि कोणाला केली याचाही तपास सुरू आहे. सदरची कारवाई ही सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश कदम, मदान कांबळे तसेच अंमलदार सारंग दळे, बाळासाहेब सकटे, प्रशांत कापुरे, निलेश साळवे, विनायक साळवे, गिरीश नाणेकर, कानिफनाथ कारखेले, नितीन मुंढे, सुहास तांबेकर, सचिन पवार, ऋषिकेश ताकवणे, नितीन धाडगे, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, बाळासाहेब तनपुरे, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे आणि सोनाली नरवडे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.